शहरातील नागरिकांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. तर हरविलेले मोबाईल परत मिळवण्याची आशा अनेकांना नसते, मात्र पाचपावली पोलीस स्टेशन हद्दीत पोलिसांनी एक कौतुकास्पद कामगिरी केली आहे. हरवलेल्या मोबाईलच्या तक्रारीवरून पोलिसांनी केलेल्या कारवाईत तब्बल 2 लाखाच्या मुद्देमालाचा मूळ धारकांना परत करण्यात आले आहेत. ही कारवाई पोलीस आयुक्त, उपायुक्त आणि परिमंडल प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या पार पडली.
नागपूर शहरातील पाचपावली पोलीस स्टेशन हद्दीत हरवलेल्या मोबाईल फोनच्या तक्रारीवर पोलिसांनी केलेल्या विशेष कारवाईमुळे अनेक चेहऱ्यांवर हास्य उमटले आहे. तांत्रिक विश्लेषण आणि सखोल तपासानंतर पोलिसांनी विविध कंपन्यांचे आणि मॉडेल्सचे अनेक हरवलेले मोबाईल फोन शोधून काढले. गुरुवारी एका विशेष समारंभात हे सर्व मोबाईल फोन त्यांच्या मूळ मालकांना परत करण्यात आले. पोलीस आयुक्त, उपायुक्त आणि परिमंडल प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबविण्यात आली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या रिकव्हर झालेल्या मुद्देमालाची किंमत अंदाजे 2 लाख रुपये इतकी आहे. नागरिकांनी हरवलेल्या मोबाईलची तक्रार नोंदवल्यानंतर पोलीस यंत्रणेने ती गांभीर्याने घेतली आणि त्याचा पाठपुरावा करत हे यश मिळवले. या संदर्भात ACP Shweta Khade यांनी अधिक माहिती देताना सांगितले, आम्ही नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध आहोत. हरवलेल्या मोबाईलची तक्रार आल्यानंतर आमचे सायबर पथक आणि तपास पथक सक्रिय झाले आणि या मोठ्या यशासाठी त्यांनी अथक परिश्रम घेतले.
ते मोबाईलचे जे गहाळ झालेले मोबाईल होते, गहाळ कंप्लेंट आपल्या पोलीस स्टेशन पाचपावली येथे प्राप्त होत्या आणि ते मोबाईल पाचपावली आणि आमची पाचपावलीची जी टीम आहे मिसिंग मोबाईलची, त्यांनी ते शोधून काढलेले आहेत आणि आज ते आम्ही त्यांना परत केले. ही कारवाई माननीय DCP madam, माननीय CP sir यांच्या मार्गदर्शनामध्ये करण्यात आलेली आहे आणि जवळपास 2 लाखाच्या आसपासचा हा मुद्देमाल आहे. याच्यामध्ये आशिष पाटील आणि विशाल सांगोळीकर यांनी या दोघांनी याच्यामध्ये काम केलेलं आहे.
आपले मौल्यवान मोबाईल परत मिळाल्याने नागरिकांनी पोलिसांचे आभार मानले. ही कार्यवाही पोलिसांच्या कार्यक्षमतेचे आणि नागरिकांप्रती असलेल्या त्यांच्या बांधिलकीचे उत्तम उदाहरण आहे.
तर अशा प्रकारे पाचपावली पोलिसांनी नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद परत आणला. हरवलेला विश्वास पुन्हा मिळवून देणारी ही कारवाई निश्चितच कौतुकास्पद आहे. या बातमीवर आणि इतर अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.